तर मंडळी, आजचा ब्लॉग कशावरती असणार आहे ते तुम्हाला थंबनेलवरती तर समजलंच असेल, पण तरी एकदा मी सांगतो. आपला ब्लॉग असणार आहे, काल बारा तारीख होती आणि बारा तारखेला भांडूपमध्ये सर्वोदयनगर येथे सैराट बिर्याणीचा उद्घाटन सोहळा होता. सो त्याच निमित्त आज आपण आलो आहे सैराट बिर्याणी या ठिकाणी आणि बघते आज आपल्याला इन्व्हाइट केलं आहे. सो स्पेशल काय काय असणार त्यांचे फूड मेनूजमध्ये वगैरे ते सर्व आज explore करून आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत.
माहोल पण सैराटच आहे.
माहोल पण सैराट आणि पलासचा बर्थडे पण लवकरच आहे.
परवा चौदा नोव्हेंबर, तेरा नोव्हेंबरला पलाशच्या बड्डेची आम्ही ते पार्टी ठेवली आहे, फक्त शंभर रुपये बिर्याणी.
लवकरात लवकर भेट द्या भांडुपकरांनो, खूप भारी बिर्याणी आहे.
नमस्कार मित्रांनो, मी vedangpawar devgadcharaja यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आलो आपण एका भांडूपमध्ये नवीन सुरू झालेल्या आउटलेट येथे. तर आपल्या आउटलेटचं नाव असणार आहे, आपल्या दादाने ओपन केलंय रिसेंटली, आजच ओपन केलंय, बरोबर दादा? आणि बहुतेक त्याची एक महिन्यापासून तर एक स्वप्न होतं भांडूपमध्ये आउटलेट ओपन करायचा, त्यांनी जसं मला सांगितलं. सो दादा, कसा काय इथून प्रवास कसा चालू झालाय तुमचा? बिर्याणी, I love biryani म्हणजे आपली सैराट बिर्याणी आपल्या भांडूपमध्ये ओपन झाली, सर्वोदय नगरच्या गेटच्या एकदम बाजूलाच. तर दादा, आपण जाणून घेऊया दादानी कसं स्वप्न त्याचं पूर्ण करतोय सध्या.
सुरुवातीला खूप कठीण होतं काही गोष्टी, कारण इथलं खूप माहीत नव्हतं आपल्याला.
अच्छा.
हळूहळू हळू सगळ्या गोष्टी आपल्याला भेटत गेल्या आणि एवढं आपण सक्सेस केलेलं आज.
अच्छा. आणि हे कितवा आउटलेट आहे तुमचं?
हे माझं दुसरं आउटलेट आहे.
अच्छा, भांडूपमध्ये दुसरं आउटलेट आहे का?
हा, नाही नाही, अं, माझं स्वतःचं दुसरं आउटलेट आहे.
हा, आणि दुसरीकडे कुठे अजून एक आउटलेट?
आउटलेट आपलं आता स्वतः म्हणजे असे आपले चार आउटलेट आहेत. एक कळवेला एक आहे, घनसोलीला एक आहे, अं,
अच्छा. अच्छा.
तर मित्रांनो, त्याची देखील त्याची देखील आपल्याला व्हिडिओ बघायला भेटणार आहे.
दिवाला एक आहे आणि भांडूपला एक आहे. हे चौथा आउटलेट आहे.
नंतर तिथे पण जाऊ आपण, ते देखील व्हिजिट करणार आहे.
आणि हा, कॉंग्रॅच्युलेशन दादा,
तर दादासाठी आम्ही स्पेशल गिफ्ट आणलंय.
कॉंग्रॅच्युलेशन दादा, तुला खूप खूप शुभेच्छा. असा तुझा बिझनेस खूप मोठा होऊन देत. आणि आता आपण हा ब्लॉग मध्ये पुढे बघणारच आहोत त्यांच्या बिर्याणीचे काय काय स्पेशालिटी. आता बिर्याणीमध्ये भरपूर काय काय स्पेशालिटी असतील, तर काय काय स्पेशालिटी एक थोडक्यात सांग ना आम्हाला.
आपल्याकडे स्पेशल बिर्याणी हैदराबादी आहे.
अच्छा.
हैदराबादी हे नॉर्मल असते आणि तंदुरी स्पेशल बिर्याणी तंदुरी आहे. तंदुरीला आपण काय करतो, रोस्ट करून त्याला दम देऊन त्याची बिर्याणी करतो. आणि याच्यानंतर अजून एक अजून एक बिर्याणी आपली खास, ते सगळ्यात जास्त म्हणजे पॉप्युलर आहे की मटन बिर्याणी.
अच्छा.
मटन बिर्याणीला आहेत ना, जे फक्त मटन खातात त्यांनी आवश्यक
फक्त इकडे यावं, ला- लांब जायची गरज नाही तुम्हाला.
कुठे लांब जायला नाही लागणार आहे, कारण आपल्याला एकदम जवळ दादाने एकदम शॉप असं ओपन केलंय ना की खूप मजाच येणार आहे बिर्याणी खाऊन इथे. तर नक्की व्हिजिट करा दादाच्या शॉपला, सैराट बिर्याणी इथे.
ओके, तर चला आपण एन्जॉय करूया आता, आपण पण explore करूया बिर्याणीमध्ये काय काय भेटणार आहे.
आणि आज बारा तारीख आहे आणि आज ऑफर देखील चालू आहे. त्या ऑफर काय दादा ती आजची?
हा, आजची ऑफर सांग.
आजची ऑफर आहे ना आपली एकशे वीसची शंभर रुपयाला बिर्याणी मिळेल. एकशे चाळीस, हो, एकशे चाळीसची पण शंभर रुपयाला मिळून जाईल.
फक्त शंभर रुपयाला.
अच्छा, म्हणजे फुल बिर्याणी असणार, नॉनव्हेज.
हो, फुल
ओके ओके, चालेल चालेल, आपण पण explore करूया. चला.
तर नक्की मित्रांनो, तुम्ही देखील व्हिजिट करा. आपण हा हा ब्लॉग लगेचच टाकणार आहे एक दोन दिवसात, तर नक्की तुम्ही पण व्हिजिट करा.
आणि आता आपला पलासचा पण बर्थडे येतोय परवाच, तर आज आम्ही एन्जॉय करणारच आहे इथे आज. तर चला दाखवतो तुम्हाला कोणत्या कोणत्या व्हरायटीज आहेत आज बिर्याणीमध्ये.
चिकन बिर्याणी, चला चिकन बिर्याणी ट्राय करूया.
एंट्री केली आणि समोरच देवीचा फोटो आणि तसेच छत्रपती शिवाजी महाराज. तर बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि आतमध्ये आलोय, आतमध्ये पण मस्त डेकोरेशन केलं आहे पहिलाच दिवस असल्यामुळे. I love Sairat biryani. आणि इथे तुम्ही सेल्फीसुद्धा घेऊ शकताय. आणि वॉलवरती सर्व तुम्हाला मेनू कार्ड दिसतच असतील, तर तुम्ही जी तुम्हाला बिर्याणी पाहिजे ती तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि इथे पण तुम्हाला फोटोजमध्ये सुद्धा दिसेल कोणती कोणती बिर्याणी अवेलेबल आहे. चिकन लॉलीपॉप आहेत, चिकन बिर्याणी आहे, व्हेज बिर्याणी आहे, सर्व टाईपच्या बिर्याणी ते अवेलेबल आहेत. आणि त्यांची सर्व्हिस तर इतकी फास्ट आहे की बघताय आता किती लाईन आहे, थोड्याच वेळात अजूनही लाईन मोठी होणार आहे. आणि आपल्या भांडूपमध्ये तर खूप सारे बिर्याणी लवर्स आहेत, ते तुम्हाला बघूनच समजत असेल. खूप हायजीन मेंटेन केलं जाते, बघताय तुम्ही सर्वांना इथे सर्व केले जाते. आज फक्त पार्सल चालू आहे, कारण की आज फर्स्ट डे ओपनिंगचा असल्यामुळे आज खूप गर्दी आहे. आणि ही बिर्याणी बारा आणि तेरा नोव्हेंबरला फक्त नाईंटी नाईन रुपीजला मिळणार आहे. आणि आज आपण एकदम शॉर्ट व्लॉग बनवतोय, कारण की आज आपली पण घाई आहे आणि त्यांचीसुद्धा घाई आहे. फर्स्ट डे असल्यामुळे खूप जास्त कस्टमर आहेत त्यांच्याकडे. सो आपण आज पूर्ण डिटेलिंगमध्ये जर करत नाही व्लॉग शूट, म्हणजे असं किचन वगैरे पण दाखवायचं आहे, ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये जेव्हा मी बनवेन त्यांचा पूर्ण डिटेल व्हिडिओ तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेन सर्व. पण आज गर्दी बघताय तुम्ही, आज गर्दी काय थांबत नाही. आणि आपला दादा जो ज्याने ओपन केला आउटलेट आहे तो सुद्धा खूप बिझी आहे. तर आता जस्ट साडेसातच वाजलेत तरी इतकी लाईन आहे. आठ साडेआठ वाजता किती लाईन होईल थोड्याच वेळात तुम्ही विचार नाही करू शकणार आहे. तर खूप गर्दी वाढत जाणार आहे आता थोड्याच वेळात. आणि आपल्या दादाचे अजूनही चार आउटलेट आहेत आपल्या मुंबईमध्ये. सो आम्हाला जसा जसा वेळ मिळेल तसा आम्ही ते सुद्धा तुम्हाला explore करून दाखवणार आहोत की कोणते कोणते आउटलेट आणि कुठे कुठे आहेत. तर तुम्ही नक्की या तसं explore करण्यासाठी. आणि जे जे आपल्या भांडूपमध्ये आहेत, खास करून देवगडच्या राजाची किती फॅमिली आपल्या भांडूपमधून व्हिडिओ बघते आणि किती फॅमिली मला भांडूपच्या बाहेरून बघते ते सुद्धा कळवा. आणि आपण कोणते कोणते ब्लॉग आता पुढे टाकणार आहोत, आपले सर्व बिझनेसचे प्रमोशन्स असतील किंवा कोणते इतर ब्लॉग असतील, आपल्या घरचे इव्हेंट्स असतील, तर असाच सपोर्ट तुमचा त्या ब्लॉगलासुद्धा कायम राहू देत, जसं आपल्या मागच्या ब्लॉगला केल्या आहेत. कोकण महोत्सवचा blog almost six point one K तेवढा मी एक्सपेक्ट पण नव्हता केला, पण ऑलमोस्ट तुमच्या भांडूपकरांच्या सपोर्ट आणि प्रेमामुळे आणि इतरसुद्धा आपले भांडूपच्या बाहेरून जे व्ह्युअर्स बघतायत सो त्यांना पण खूप खूप thank you so much. तर असाच व्लॉगला आपल्या सपोर्ट करत राहा आणि व्लॉग एंडपर्यंत बघत राहा. तर चला मग आता आपण पण explore करूया कोणत्या कोणत्या टाईप्स ऑफ बिर्याणी त्यांच्याकडे अवेलेबल आहेत ते तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो.
तर चला मित्रांनो, आता सैराट बिर्याणी कशी झाली ते आपण बघूया आणि एकदम सैराट सारखीच झाली असेल असं मला वाटतंय. तर चला आता ट्राय करूया.
आणि उद्या तेरा नोव्हेंबर आहे, तर तुम्ही सर्वांनी पण या.
हा, शंभर रुपयाला ऑफर आहे, फक्त शंभर रुपयाला.
फक्त शंभर रुपयाला बिर्याणी खायला मिळणार आहे.
भांडुपकरांनो लवकरच इथे गर्दी करा आता ग्रँड ओपनिंग.
चला, आणि माझी बिर्याणी पण आलेली आहे, तर चला मी पण खाणार आहे.
खूप भारी,
खूप टेस्टी आहे ना.
सैराट बिर्याणी सारखीच एकदम, नाव प्रमाणेच एकदम सैराट आहे.
पलाश बर्थडे इकडे करायचा का मग आता? माहोल सैराट आहे, मा- माहोल पण सैराटच आहे.
माहोल पण सैराट आणि पलासचा बर्थडे पण लवकरच आहे.
परवा चौदा नोव्हेंबर, तेरा नोव्हेंबरला पलाशच्या बड्डेची आम्ही इथे पार्टी ठेवली आहे, फक्त शंभर रुपये बिर्याणी.
लवकरात लवकर भेट द्या भांडुपकरांनो, खूप भारी बिर्याणी आहे.
हा चालेल.
तर मित्रांनो, तुम्हाला देखील सैराट बिर्याणीच्या इथे व्हिजिट करायचं असेल तर आपला ॲड्रेस आहे सर्वोदयनगरच्या गेटच्या अगदी बाजूला. तर तुम्हाला ॲड्रेस देखील आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही ॲड्रेस बघा आणि न- लवकरात लवकर इथे व्हिजिट करा. मोबाईल नंबर पण देणार आहे, तर तुम्हाला कॉल करायचा असेल तर ते ते देखील तुम्ही करू शकता. तर चला आता एन्जॉय करूया, जास्त वेळ न घालवता. चला बाय.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्ही इथपर्यंत बघितला असेल आणि हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि उद्या तेरा नोव्हेंबर आहे, उद्याची डेट लक्षात ठेवा, कारण उद्या लास्ट डे असणार आहे ऑफरचा. कारण जी फुल प्लेटची बिर्याणी असणार आहे वन सिक्स्टी वन एटी जी काय प्राईस आहे बाहेर, ती फक्त शंभर रुपयाला आपल्याला इथे मिळणार आहे. तर हा ब्लॉग नक्की बघा सर्वांनी आणि जास्तीत जास्त फ्रेंड्सपर्यंत शेअर करा. तर पलासचा पण बड्डे आम्ही इथेच एन्जॉय केलेला आहे. तर चला मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you.